आज वेट ट्रेनिंगमध्ये सगळ्यात पहिला वर्कआउट करणार आहे आपण हा. ते ज्या साईड दोन्ही साईडनी डंबेल्स घेणं लागते, डंबेल्स, आणि पुढं एक स्टेप टाकणं लागते, स्टेप पुढं टाकायची आणि एक दुसरा वर्क. जॉगिंग झाली कंप्लीट. तर आजचा वर्कआउट आहे आपला लेग वर्कआउट. लेग वर्कआउट म्हणजे <coughs> स्पेशल लेग वर्कआउट नाही, लोअर बॉडीचा वर्कआउट आहे. लोअर बॉडी म्हणजे हाय गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस challenge चा तीनशे चौदावा दिवस आहे. चला न्यू ग्राउंडकडं आज. तर ग्राउंडवर आलो होता आपण. आता आज लाईट बंद केलं होतं त्याच्याने, तर सहा वाजून गेले, पण पण अंधार आहे थोडासा धूर. तर चला, कारण येतो का नाही काय माहीत, म्हणला होता येतो म्हणून. तर दिवसेंदिवस थंडी वाढूच राहिली, दिवसांदिवस थंडी वाढू राहिली, पण वर्कआउट करायचा टाईम चालू झाला. लई लोक म्हणजे ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के लोक फक्त हिवाळ्यात वर्कआउट करते, अदर टाईम नाही. त्यांना वाटतं हिवाळ्यात बॉडी वाढती, पण असं नाही, हिवाळ्यात नाही, बाराही महिने बॉडी वाढती. तर चला, आज कालपेक्षा आज जास्त थंडी आहे. आता जसं एक एक दिवस जाईन तसं तसं थंडी वाढू राहिली. आता भरती वाटतं आर्मीमध्ये, टी एची भरती असते वाटते का? टी एची भरती म्हणजे त्याला एज लिमिट जास्त असतं, फक्त ग्राउंड काढायचं असतं आणि फिजिकल काढायचं असतं, पेपरचं एवढं काही नसतं वाटतं त्याला. आम्ही एकदा गेलतो सिकंदराबादला होती अठरा अठरामध्ये तरी, सतरा अठरामध्ये, पण तेव्हा गेलो तेव्हा ग्राउंड परफेक्ट होतं, सगळंच परफेक्ट होतं. तिथं गेलो तिथं गेलो कळलं अरे ह्यो आपली भरती कॅन्सल झाली. तिचं त्याचं एक अवघड काम आहे, तिचं कधी कॅन्सल होती आणि कधी चालू होती, तिचं काही फिक्स सांगताच येत नाही. ह्याच्यावर कसं जी आर आम्ही तिकडे गेलतो पण कॅन्सल झाली तर तिकडून परत रिटर्न वापस आलो.
लय पोरं इकडं.
अशी रिकाम चक्कर होती, कारण आर टी ए भरतीचं फिक्सच नसतं, ग्राउंड कधी होईल नाही होईल, लास्टपर्यंत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही खरं नसतं त्या गोष्टीचं. त्याच्यामुळं टी ए भरतीला जायचं ना तर जवळचा प्लेस निवडा, कॅन्सल झाली तरी आपल्याला येता येईल. आम्ही दोन दिवस तिकडंच अडकलो होतो.
आणि अजून एक गोष्ट आहे, पोरं काय करते सध्याला भरती येणार आहे आता, दररोजच हे करते, काय म्हणते त्याला, सोळाशे मीटर मारते, कधी बावीसशे मारते, कधी तीन किलोमीटर मारते, का सोळाशे, म्हणजे कंटिन्यू रनिंगचाच इव्हेंट करते. रनिंगचा इव्हेंट केल्याने काही होणार नाही, परफॉर्मन्स ओके नाही होणार. तर तुम्ही पर डे रनिंग फक्त हप्त्यातून दोनदा तीनदा जास्त करायचे फक्त, बाकी नॉर्मल नॉर्मल करा. पण दररोज सोळाशे मारणार तुम्ही दररोज, हे परफॉर्मन्स दिसत नाही तुमचा. त्याच्यामुळं काय आहे, आपण करत नाही का एक दिवस upper body workout, lower body workout, strength training, अजून मग सर्किट ट्रेनिंग, अजून स्पीड वर्कआउट असे केलं ना तर ऑल ऑल ओव्हर बॉडीला म्हणजे वर्कआउट थांबून थांबून भेटतो सगळा आणि रिझल्ट भेटतो. ही गोष्ट आहे. कारण की विचार करा, त्या दिवशी आपण आपल्याला आता ग्राउंड अवेलेबल नाही झालं तर तीन चार महिने, तीन चार महिन्यापासून आपण इथंच आहे. इथं करता करता जास्त रनिंग केली नाही, काही नाही, कारण त्या दिवशी चाळीस किलोमीटर मारलं. म्हणजे आत त्याच्या पहिल्या पहिले प्रॅक्टिस होत तरी चाळीस नव्हतं मारलं, तीस मारलं होतं, चाळीस किलोमीटर म्हणजे असं आहे. आपण हा वर्कआउट केला ना तर स्टॅमिना कळतो, पण वाटत नाही. पोरांना कसं वाटतं आणि भरती वा ते अकॅडमीवाल्यांना कसं वाटतं, तुम्ही जितकं पळाले तितकं तुम्हाला स्टॅमिना वाढणार. ती गोष्ट नाही, ती रॉंग गोष्ट आहे. त्यांनी काय होतं, रनिंग परफॉर्मन्स ओके होत नाही आणि काहीच होत नाही. त्यामुळे टाईम लावा. आता आपण वॉच हे केली ती, आता वॉच इन आपली, म्हणजे जेव्हा आपण रनिंग चालू केली ना तेव्हा आपलं टाईम टेबल करून, इथं काही गरज नाही म्हणून आपण काही एवढं हे करत नाही. तर ती ती गोष्ट नक्की लक्षात ठेवा. रनिंग डेली जास्त, डेली सोळाशे बिळाशे मारू नका. चला, तयारी झाली आता. आता काय करू, वॉर्मअप करू आणि आजचा वर्कआउट काय ते बघू. तर चला.
चला, वॉर्मअप झाला कम्प्लीट. आता काय करू, या साईडनं जॉगिंग करू, मागं जॉगिंग करू आणि मग आजचा वर्कआउट काय ते बघू. पण आता किती किती जॉगिंग केली ना तरी बॉडी गरमच होत नाही, कारण की थंडीच एवढी. तर चला तरी आपण एक्स्ट्रा पाच सहा राऊंड मारू आणि बॉडी गरम करून वर्कआउटला चालू करू. चला, इकडे जॉगिंग करणार आज आपण. काल जिकडे गेली तिकडं, तर <coughs> इकडं नाही, इकडं थंडीच लई आहे. पहिले कसं एक दोन राऊंडमध्ये लगेच घाम येत होता, वर्कआउट केला ना लगेच घाम बिम लगेच कळत होता जास्त वर्कआउट झाला आज. आता किती वर्कआउट केला ना घामच येत नाही, त्याच्यामुळे वाटणं पण नाही आपण वर्कआउट केला म्हणून. तर हेच बेनिफिट असतो हिवाळ्याचा की आपण किती वर्कआउट करतोय समजूनच येत नाही लवकर, बॉडी गरम होत नाही. त्याच्यामुळं <clears throat> पोरं म्हणते हिवाळ्यात जास्त चांगलं असतं वर्कआउट करणं, कारण तेच असतं की उन्हाळ्यात नाही पावसाळा आपण थोडं केलं ना एकतर <clears throat> वातावरण बरोबर नसतं आणि काही केलं ना दम लागतो आपल्याला जास्त. तर ह्याच्यात कसं आहे, दम लागत नाही काही नाही, किती वर्कआउट केलं ना तर घामा येत नाही, त्याच्यामुळे वाटतं अरे काहीच होत नाही. तर चला <clears throat> इथून इथं जॉगिंग जॉगिंग करू आणि मग आजचा वर्कआउट काय ते बघू. चला,
मी काय केलं, एम पीच्या ड्रायव्हरची सेटिंग लावली, आणले मी तिकडून एम पीहून. ते केलं आठ पंधरा दिवस दोन्ही. तुम काय गे ये किधर गे, साडेतीन हजार है हमको. क्या.
जॉगिंग झाली कंप्लीट. तर आजचा वर्कआउट आहे आपला लेग वर्कआउट. लेग वर्कआउट म्हणजे <coughs> स्पेशल लेग वर्कआउट नाही, लोअर बॉडीचा वर्कआउट आहे. लोअर बॉडी म्हणजे <coughs> कमरेपासून खाली जे करतो ना आपण तो वर्कआउट आहे. तर आपण <coughs> का आज का काल काय केलं, कमरेच्या वरचा वर्कआउट केला अप्पर बॉडीचा, आज लोअर बॉडीचा करणार आहे. तर लोअर बॉडीचा वर्कआउट आपल्याला काय बेनिफिट देतो, तर तो रनिंगमध्ये <coughs> आपले पाय गळत नाही किंवा आणि आणि आपला परफॉर्मन्स रनिंगमध्ये चांगला राहतो. कधी कधी नवीन नवीन पोरं कशी असते, रनिंग करताना <coughs> वा वाकडे पाय पडते, नाही तर थोडं चारशे पाचशे आठशे एक किलोमीटर गेलं तर पाय गळून जाते, पायामध्ये ताकद राहत नाही, स्ट्रेंथ वर्कआउट राहतो. तर आपण स्क्वॉट न काही मारता हे मारतो, वर्कआउट करतो न काही वेट घेता. तर आता इथं आपण काय करतो, वेट घेऊन मारतो. तर लई पोरांचा प्रॉब्लेम असतो की वेट वेट ट्रेनिंग करायला वेट नाही आपल्याकडं, काय नाही, तर कसं करायचं वेट ट्रेनिंग. तर वेट ट्रेनिंग आपण जुगाडणी करू शकतो, असं नाही की ज्याला करायचं ते बरोबर करतो. पहिली गोष्ट. तर आज आपण बघणार आहे तर वेट ट्रेनिंग कशी करायची. तर विदाऊट जिम, विदाऊट ह्याचं आपण जे गोष्ट तुम्हाला पहिलेच म्हणलं, जी गोष्ट तुमच्या अवेलेबल आहे त्याच्यापासून वेट ट्रेनिंग चालू करा. तर चला आज दाखवू तुम्हाला वेट ट्रेनिंग कशी असते. वेट ट्रेनिंग आपलं, तर याची वेट थोडीशी फुटली आपली, थोडंसं वजन कमी झालं तरी ॲडजस्ट करू आता, कारण ह्याने दोन्ही साईडने दोन्ही हातात घेऊन वर्कआउट करायचा असतो. तर का तर आपण आज वेट ट्रेनिंगमध्ये सगळ्यात पहिला वर्कआउट करणार आहे आपण हा. तर ज्या साईड दोन्ही साईडनी डंबेल्स घेणं लागते, डंबेल्स, आणि पुढं एक स्टेप टाकणं लागते, स्टेप पुढं टाकायची आणि एक दुसरा वर्कआउट त्याची मागं टाकायची. तर सगळ्यात पहिले आपण हा पुढं रनिंगमध्ये वर्कआउट बघणार आहे हा. तर डंबेल्स अवेलेबल नाही आहे, तर विटा असत्या दोन्ही सेम साईजच्या, पण ह्याचं थोडी तुटली आपली तरी ॲडजस्ट करू, काय होत नाही. तर हा वर्कआउट करू पहिले आपण, ह्याचे सेट मारू, त्याच्यानंतर दुसरा वर्कआउट. ह्याने काय होतं, ही आपली समोरची मसल ही आणि बॅकची मसल ही दोन दोन्ही हॅमस्ट्रिंगची स्ट्रॉंग होती. तर ह्याने काय होतं, आपल्या रनिंगमध्ये पाय गळत नाही आणि पायामध्ये ताकद येते. तर चला आजचा वर्कआउट सुरू करू.
तर हे झालं basic workout, basic workout weight ट्रेनिंगचा झाला. तर आता नेक्स्ट वर्कआउट काय आपला ते बघू, चला. तर चला आपण आता वेट आणू तिकडचा, आणि जागा चेंज केली आपण. तर हे आहे आपला दुसरा वर्कआउट वेट ट्रेनिंगचा. तर कारण लय राहते की वेट वेट ट्रेनिंग नाही, डंबेल्स नाही आपल्याकडं, रॉड नाही, तर ह्यानी पण सेम वर्कआउट होतो. आपण पाच सहा महिन्यापासून ह्यानीच करू राहिलो तर ह्यानी पण रिझल्ट भेटतो, ही गोष्ट आहे. आणि त्याचं वाट बघत बसली तर आपल्याला एक तर डंबेज येणार नाही आणि वर्कआउट होणार नाही. त्याच्यामुळे जी गोष्ट आहे त्याच्यापासून चालू करा, ही मेन गोष्ट आहे. तर चला आता ह्याचा वर्कआउट कसा आहे ते बघू. तर चला वेट इथं ठेवलं बघा, तर याच्यापासून कसा वेट ट्रेनिंग करता येईल आपण ते बघणार आहे. चला बेसिक वर्कआउट आहे, स्क्वॉट मारायचे. स्क्वॉट कसे मारायचे, अंतर पायातला ठेवा थोडासा, नॉर्मल रेग्युलर मधले आपले.
हे झालं weighttraining. पहिला वेगळा होता वेट ट्रेनिंगचा, हा वेगळा आहे. हिने आपला रॉड असतो ना मोठा, रॉडनी मारतो आपण हा, पण आपला रॉड अवेलेबल नाही म्हणून समोर वेट घेतो. त्यामुळे पाटील थोडासा प्रॉब्लेम येतो दुखल्यावर, कारण की वेट असं पुढे जातं, असं सरळ वेट पाहिजे आपलं. पण आहे मोठा एक आहे पोल आहे आपल्याकडे, पण धरता येत नाही त्याला. पण हा बेसिक ह्यानी पण सेम रिझल्ट भेटतो आपल्या. या समोरच्या मांड्या असत्या ना, त्या समोरच्या मांड्या बनत्या, त्याच्यामुळं स्ट्रेंथ पॉवर येते. ते एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जे पोर रनिंग करते त्यांना हप्त्यातून दोनदा ते स्ट्रेंथ किंवा weighttraining करणं लागते, तेव्हा पायामध्ये ताकद येते, अपर बॉडीमध्ये पॉवर येते, स्ट्रेंथ वाढते आपली ह्याची मसलची. त्याच्यामुळे रनिंगचा परफॉर्मन्स ओके होतो. त्याच्यामुळं weighttraining करणं करणं रनिंगवाल्यांना, जे नाही करत त्यांना मग रिझल्ट हाय लागतो तेवढा रिझल्ट भेटत नाही. weighttraining केलं हप्त्यातून दोनदा नाही ते एकदा करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय आहे त्याकडे बघू. आज आपण केलं weighttraining केले, म्हणजे लोअर बॉडीचा वर्कआउट केला. तर चला आता ऊन पण लय पडलेलं आहे, तर आपण दोन वर्कआउट केले आज. तर दोन्हीचे दोन्ही वर्कआउटचे आपले पाच पाच सहा सहा सेट मारले आपण, म्हणजे वीस वीसचे ते राऊंड धरून सहा सहा सेट मारले आपण. त्यांनी काय होतं, आपल्या लोअर बॉडीमध्ये एक्स्ट्रा स्ट्रेंथ पॉवर येते. पॉवर आली ना तर आपले पाय गळत नाही, रनिंगचा परफॉर्मन्स ओके होतो. त्याच्यामुळं कोणते पण ॲक्टिव्हिटीज करायला किंवा वर्कआउट करायला आपल्याला दम लागत नाही, पाय गळत नाही. तर ह्यानी काय आलं, ऑल ओव्हर बॉडी म्हणजे परफॉर्मन्स चांगला होतो. आणि ज्या ज्यावेळेस आपल्या कशा पण वर्कआउटचा असून द्या, रनिंगचा असून द्या, कशाचा पण परफॉर्मन्स ओके असला तर आपला ॲक्टिव्हिटीज पण ओके होती. आणि आपल्या रनिंगमध्ये, वर्कआउटमध्ये, जिममध्ये, सोळाशे मीटरमध्ये आपलं तुमचा कोणता पण इव्हेंट असू, त्याच्यामुळे तुमचा परफॉर्मन्स ओके राहतो. तर चला हे हप्त्यातून एकदा नाही तर दोनदा केली पाहिजेत. हे तर फक्त बेसिक दाखवलं, याच्यावरून अजून ॲडव्हान्समध्ये पण weighttraining आहे वेगवेगळ्या, पण त्याला प्रॉपर वेट लागतं. तरी आपण हे ह्यानी कसं जुगाड होईन आपलं प्रॉपर वेट, तर ते बघणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्टच्या टायमाला जे weighttraining येईन आपली, त्यावेळेस आपण वर्कआउट चेंज करू आणि तुम्हाला सांगू हा पण वर्कआउट आपण करू शकतो. तर चला आपला आता राहिले सपाटे, सपाटे मारू आणि आजचा वर्कआउट कंटिन्यू करू. तर चला आता सपाटे आपले रेग्युलर आहे. आता सपाटेत आपण एक नवीन हे चालू करणार आहे.
एक दिवस सपाट्याचे आणि एक दिवस स्किपिंगचे, म्हणजे दोन्ही वर्कआउट आपला बरोबर होईल. म्हणजे एक दिवस काय स्किपिंगचे सेट मारायचे, सपाटे नाही मारायचे, आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, सपाटे मारायचे, स्किपिंग नाही मारायची. अल्टरनेट वर्कआउट चालू करा, कारण की दोन्ही दोन्ही म्हणलं ना तर टाईम पुरत नाही आपल्याकडे, टाईमची कमी आहे, त्याच्यामुळे टाईम पुरत नाही. आपण काय शूट पण करायचं असतं आपल्याला. तर आता काय करू, आता आज सपाटी मारून उद्यापासून मग अल्टरनेट चालू करून टाकू आपण. एक दिवस स्किपिंग, एक दिवस हे, म्हणजे दोन्ही वर्कआउट आपलं बॅलन्स राहतो. तर चला सपाटी करू आज.
तर चला, सपाटीचे आपण चार पाच सेट मारले पंधरा पंधराचे. तर आता आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. चला स्ट्रेचिंग करू आपण आता. तर आज आपण बघितलं स्ट्रेंथ वर्कआउट किंवा वेट ट्रेनिंग का करायची रनरनी. एक्स्ट्रा स्ट्रेंथ पॉवर येते, पायामध्ये ताकद येते, ऑल बॉडी ताकद येते आपल्या ह्याच्यात. वेट ट्रेनिंग सगळ्यात मेन गोष्ट असते करणं. नुसतं पळाले ना नाही होत, एक्स्ट्रा जर एनर्जी लागत असली तुम्हाला तर वेट ट्रेनिंग शिवाय ऑप्शन नाही आहे. तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. एकदम वर्कआउट कोणता असो, आप आज लेग वर्कआउट होता पण आपले पूर्ण पाय फ्री करून घेतो आपण. असे फ्री केले तर तुम्हाला म ते आपले वर्कआउट करताना मसल टाईट झालेली असते ना, ती एकदम लूज होऊन जाते. त्याच्यामुळे आपल्याला कोणती इंजुरी किंवा काही लफडा होत नाही. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला जायची तयारी करू.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट टॉपिक सोबत. बाय.